समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील वडूज येथील ST डेपोतील कर्मचाऱ्यांनी त्यांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी बेमुदत संप केला आहे. या पार्श्वभूमीवर वडूज येथील ST कर्मचाऱ्यांची अखिल भारतीय काँग्रेस कमिटी सदस्य रणजितसिंह देशमुख भैया यांनी भेट घेतली आहे. शासन कर्मचाऱ्यांच्या बरोबरीने वेतन, ST कर्मचाऱ्यांच्या कुटुंबातील सर्व सदस्यांना मोफत STचा प्रवास, भाडे भत्ता अशा विविध मागण्यांसाठी ST कर्मचाऱ्यांनी संप केलाय. कर्मचाऱ्यांच्या भेटीदरम्यान रणजित भैया यांनी विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांना तात्काळ संपर्क करून त्यांच्याकडे ST कर्मचाऱ्यांचा हा प्रश्न मांडला. तसेच काही कर्मचाऱ्यांना थेट विरोधी पक्षनेत्यांशी फोनवरून बोलणेही केले. यावर विजय वडेट्टीवार साहेबांनी पुण्यामध्ये पत्रकार परिषद घेऊन ST कर्मचाऱ्यांचे प्रश्न शासन दरबारी मांडू आणि त्यांच्या मागण्यांची पूर्तता करू अशी ग्वाही दिली. यावेळी माण विधानसभा मतदारसंघाचे काँग्रेसचे अध्यक्ष डॉक्टर महेश गुरव, खटाव तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष डॉक्टर संतोष गोडसे, बाजार समितीचे उपसभापती विजय शिंदे, इम्रान बागवान आदी उपस्थित होते. दरम्यान जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिल भाऊ देसाई, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रवक्ते अनिल पवार यांनीही आंदोलनस्थळी भेट देऊन कर्मचाऱ्यांच्या प्रश्नासंदर्भात चर्चा, विचारविनिमय करून त्यांना जाहीर पाठिंबा दिला.
साहेब नमस्ते. साहेब, मी वडूज डेपोतून नामदेव पवार चालक बोलतोय. हां, तर आमच्या राज्य शासनाकडे अशा मागणी आहे की आम्हाला राज्य शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन मिळावं, आमच्या मूळ वेतनातल्या ज्या मागल्या काय अनागोंदी आहेत त्या दूर कराव्या. नवीन आम्हाला एक जुलमी शिस्त व आवेदन पद्धत लागू केली आहे, ती आमची शिस्त व आवेदन पद्धत रद्द करावी. घरभाडं, महागाई भत्ता, वेतनवाढीचा दर याची थकबाकी तातडीनं आम्हाला मिळावी. सर्व बसमध्ये कौटुंबिक पास मोफत करा आणि 4849 कोटीमधील उर्वरित रक्कम जी ताबडतोब वळती आम्हाला मिळावी, कारण मागं जे रावते साहेबांनी करार केला होता त्यातले आम्हाला काही रक्कम येणे बाकी आहे, ती मिळावी. 4849 कोटीचा तो करार होता, त्यातले 3100 कोटी शिल्लक आहे. आणि इंडोर व आउटडोअर अशी वैद्यकीय कॅशलेस योजना आम्हाला ताबडतोब चालू करण्यात यावी. अशा या विविध मागण्यासाठी साहेब आम्ही ह्या वडूज आगारातील आणि सातारा महाराष्ट्रामध्ये साहेब 80% तरी बंद झालंय पूर्णपणे आणि सातारा जिल्हा साहेब पूर्णपणे बंद आहे. नाही, सदावर्ते आमच्या इकडे कोण नाही. नाही, सदावर्षीची युनियन होती पण संपुष्टात आली, आता शिल्लक कोण राहिलेलं नाही आमच्याकडे. हो हो, नाही नाही, आमच्याकडे कोण सदावर्तीच राहिलं नाही, शिल्लकच नाही.
हा हा नाही साहेब, तुम्ही जरा उचलून धरलं तर आम्हाला काहीतरी न्याय मिळेल, कारण सरकारचं काय लक्षच नाही आमच्यावर. हा. करारांची कॉपी साहेब तुम्हाला द्यायची व्यवस्था करतो आम्ही. आमच्या सेंट्रलचे जे प्रतिनिधी आहेत त्यांना तुम्हाला पाठवायचं सांगतो.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम आणि सूरज भांडवलकर, वडूज.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.